Hello guys, welcome to my YouTube channel. तर फायनली तो दिवस आलेला आहे. खूप दिवसापासून आम्ही वाट बघत होतो त्याची. तो दिवस आलेला आहे. माझी खूप इच्छा होती की एकदा तरी पदयात्रा करावी. तर मला गेल्या वर्षीच समजलं की केळवण्यावरून लेडीजसुद्धा चालत जातात. तर गेल्या वर्षी मला काय पॉसिबल झालं नाही, तर यंदा म्हटलं नक्की जावावं. तर आता आम्ही पेणला आहोत, आमच्या पेणच्या घरी. तर पेणवरून आम्ही केळवण्याला. तर 9 दिवसाचे 9 ब्लॉग येतील, तर कंटिन्यू राहा. तर आता आम्ही मामा आल्यावर तुम्हाला दाखवते. Bye bye. हे बघ माणसे, अरे बघ, आलेला आहे. हे बघा, ही पण येणार आहे.
आल्या माझ्या आत्याच्या मुली. ओम साईराम.
ओम साईराम.
रेसिपीवाले येणार नव्हती ना?
तर आम्ही आता पोहोचलो केळवण्यामध्ये. तर साईबाबाचं मंदिर आहे, तिथे आम्ही पाय वगैरे पडतो. आणि तुम्हाला थोडंसं दाखवते. अजून काय पालखी निघाली नाही आहे. पालखी निघाल्यावर तुम्हाला दाखवते. चला.
प्रतिसाद आपल्याला म्हणावा लागेल साई भक्तांचा की असंख्य साई भक्त आज येथे जमलेले आहेत आणि त्यांच्या समवेत आपण बाबांची पालखी खांद्यावर घेऊन शिर्डीकडे प्रस्थान करत असताना आज आपल्या या साईबाबांच्या पालखीचा मान आपले
फायनली आता पालखी निघालेली आहे. हा, इथं सगळे झेंडे घेऊन उभे आहेत.
ओम श्री साई, ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय
श्री साईनाथाय नमः.
सो फायनली आम्ही निघालो. एवढे दिवस जायचं आहे जायचं आहे करून. काय आणि बघा कशी आरती. कृष्णाचं मंदिर आता आम्ही आपल्याला आलेलो आहोत. कृष्णाचं मंदिर आहे. तिथली तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण तिथं अलाउड नाही आहे व्हिडिओ काढणं. त्यामुळे तुम्हाला दाखवू घेऊन आम्ही बसलेलो आहोत. इथेच आमचं दुपारचं सुद्धा जेवण आहे. काय काय या बघा कशा बसल्यात बघा, दमल्यात दमल्यात बिचारा दमल्यात. आणि हिची मगाशी तुम्ही व्हिडिओ बघितलीच असेल, टाळे वाजवत आणि कशी भारी वाजवत होती. दुपारची आरती आहे इथं, आरती आहे दुपारची. आनंद सद्गुरु साईनाथ आरती करू बाबांची आरती, बाबांची आरती करू बाबांची आरती. इथं जेवणाची व्यवस्था आहे बघा, जेवणाला लाईन लावलेली आहे. जेवण आहे. गेल्यावर दाखवते तुम्हाला काय काय जेवण.
तर हे बघा, हे जेवण आहे मस्तपैकी. लोणचं आहे, चवळीची भाजी आहे, इथे बुंदी आहे, पापड, वरण भात. मस्तपैकी जेवून घेऊया. चला. तर आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता जराशी बसलो रेस्ट करायला. जरासं उशीर रेस्ट करू आणि परत सुरुवात करू आणि मग संध्याकाळचा नाश्त्याच्या हॉलवर जाऊ. तर आता जरासा आराम करतो, नंतर दाखवते पुढचं. तर आता आम्ही जेवण वगैरे झाला, आरामबिराम केला भरपूर उशीर आणि आता आम्ही आता पुढच्या प्रवासासाठी आम्ही निघतोय. तुम्हाला दाखवते कसं काय आता पुढं होतंय. तर चला, आता परत सुरुवात केलेली आहे आम्ही चालायला. तर चालतोय, पहिल्या निशाणीवरच आहोत आम्ही. आता पहिल्या निशाणीवरच आहे मी. काही टोपी वगैरे घालून चालायचं मला. चला,
मी तर समजा एकटेपासून मी एकटीच येते.
अजूनपर्यंत काय पाय वगैरे दुखत नाही. तिकडं अजून बघू आता पुढं काय कसं काय होतंय.
ही बघ, ही आता आहेत ना, यो कुटुंब ही काय दादा आता तरी तू ये बी लावायला येते तरी नाही तर.
चला. आम्ही आपट्याला आलेलो आहोत आणि बसलेलो आहोत थोडा उशीर आणि आता पाणी पिण्यासाठी थांबलो आहे. तर तुम्हाला आता जाम दमलो आहे, आता कंटिन्यू चाललो एक तास. आता पुढे दाखवतो तुम्हाला काय कसं होतं. चालायची सुरुवात केलेली आहे. आता परत नाश्त्याच्या हॉलवर आम्ही थांबणार आहोत. आता जस्ट चहा वगैरे पिला तर असं बरं वाटलं. परत चालायची सुरुवात करतोय, चालतोय आपला आस्ती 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 चालायचा. तर राहा तुम्ही कंटिन्यू आमच्यासोबत. फायनली आम्ही रात्रीच्या हॉल्टवर पोहोचलो आहे, चांभारली इथं. आता जाऊया थोडासा, चालतोय. चला, आम्ही हॉलवर पोहोचलेलो आहोत रात्रीच्या. डायरेक्ट आम्ही प्रवेश वगैरे होऊ, नंतर तुम्हाला भेटते. तर चला. तर आता आम्ही फायनली हॉलवर पोहोचलो. बसलो, अजून बॅगा काय भेटल्या नाही आहेत. तर असं फ्रेश वगैरे होऊ आणि नंतर मग दाखवू तुम्हाला काय आहे ते. आता आरती चालू होईल. तर चला.
जेवण वरण, वाटाण्यांची भाजी, केळा, पापड आणि गुलाबजाम. तर आता जेवून घेऊया आपण. आम्ही जस्ट चेंज वगैरे करून आलेलो आहोत. जरा एकदम रिलॅक्स वाटते चेंज वगैरे करून आल्यावर. तर आता आजचा दिवस संपलेला आहे आणि उद्या लवकर उठायचं आहे, 3ला उठायचं आहे, त्यामुळं आता मी झोपतो आहे. आणि पाय वगैरे असं दुखतील असं वाटत होतं, पण काय एवढं दुखत नाही, नॉर्मली दुखत आहेत. तर भेटू आपण उद्या. Stay tune. Good night. Om Sairam.